हॅलो गाईज, नमस्कार. सईशास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज सकाळी सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे तुमच्या हसबँडच्या किंवा मुलांच्या डब्याला काय भाजी बनवायची. चला तर मग आज मी बनवणार आहे मस्त अशी चमचमीत मेथी मूग डाळ. अगदी झटपट अशी 20 ते 25 मिनिटात ही भाजी तयार होते. तर इथे मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यात मोहरी टाकलेली आहे, जिरा टाका थोडंसं आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यात हिरव्या मिरची आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. चांगलं असं भाजून घ्यायचं आहे त्याला. असं लालसर कलर येऊ द्यायचा आहे चांगलं. आणि त्याच्यात एक बारीक चिरून टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो एकदम बारीक होऊ द्यायचा आहे तुम्हाला. त्याच्यात हळद, गरम मसाला, नमक, मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मग मूग डाळ टाकायची. मूग डाळ 10 मिनटं आधी भिजवायची तुम्हाला. आणि मग भिजली की अशी टाकायची आहे त्याच्यात. आणि मेथी पण टाकायची आहे थोडी. मी मेथी कापून घेतलेली नाही आहे, कारण की अशीच मेथी बिना कापाच टाका तुम्ही, पण दिसायला पण चांगली आणि खायला पण हे चविष्ट लागते. चांगलं असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि कोथिंबीर टाकले मी इथे थोडीशी. आणि कमी आचेवर 10 ते 15 मिनटं असं शिजू द्यायचं आहे तुम्हाला. थोडंसं तुम्ही पाणी पण टाकू शकता तुम्हाला असं खाली चिकटल्यासारखं झालं तर, नाहीतर बिना पाण्याचं पण असं शिजू द्यायचं आहे चांगलं. इथे आपली भाजी तयार झाली आहे. Please like, share and subscribe.